ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी. सोनेरी सूर्याची सोनेरी किरणे, सोनेरी किरणांचा सोनेरी दिवस, सोनेरी दिवसाच्या सोनेरी शुभेच्छा. केवळ सोन्यासारख्या लोकांना उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. अंबरनाथ नगरपालिका माजी सभापती तथा नगरसेवक ॲडव्होकेट संदीप वसंत भराडे व आमचा लाडका अल्तमश अली शाह या दोघांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच बंधुत्वाचा संदेश देऊया, विश्व बंधुत्व वाढीस लावूया. बकरी ईद दिवशी हीच धरुनी मनी इच्छा. सर्व मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या हार्दिक शुभेच्छा. अंबरनाथ शहरातील सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना उलन टेकडी नेताजी मार्केट शाखा प्रमुख तथा भावी नगरसेवक मुश्ताक अली शाह.